सर्व पत्रकार बंधूंचे सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं प्रथमतः आजच्या पत्रकार परिषदेसाठी मी स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा योद्धा जरांगे पाटील सर्टिफिकेट मिळावे यासाठी महाराष्ट्रभर जो लढा उभा केला आहे, त्या लढ्याच्या माध्यमातून शेवटची लढाई म्हणून त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, सिन्नर, येवला, नांदगाव, मालेगाव, चांदवड, निफाड, देवळा, सटाणा, मालेगाव, दिंडोरी, नाशिक शहरात नितरी मुंबईच्या या आंदोलनात सहभागी व्हावं असं आव्हान सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाज बांधवांना तसंच इतर सर्व समाजातील बांधवांना करण्यात आलेलं आहे. मराठा समाजाचा लढा असेल की ओबीसीतील इतर जाती असतील, या सगळ्या लोकांनी आम्ही ज्या ज्या ठिकाणी मिटिंगा घेतल्या त्या त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की आम्ही मोठ्या प्रमाणात या लढ्यात सहभागी होऊ. ज्या भागात गेलो त्या त्या भागात सांगितलं ज्याला तांदूळ देणं शक्य आहे त्याने तांदूळ द्या, ज्याला तेल देणं शक्य आहे त्याने तेलाचे डबे द्या, ज्याला डाळ देणं शक्य आहे त्याने डाळ द्या, ज्याने शेंगदाणे देणं त्याने शेंगदाणे द्या. म्हणजे त्या ठिकाणी चपाती भाजी करणं आंदोलनात शक्य नाही, पण येणाऱ्या माणसांना उपाशीही ठेवता येणार नाही, म्हणून मसाले भात किंवा खिचडी भात या स्वरूपाचा मुंबईमध्ये जितक्या दिवस आंदोलन चालेल तितक्या दिवसामध्ये जितकं काही शक्य होईल नाशिक जिल्ह्याला तेवढं जेवणाची व्यवस्था करण्याचा संकल्प नाशिक जिल्ह्याने केला होता आणि सगळ्या समाज बांधवांनी सुद्धा तालुक्यातील शहरातील त्याला प्रचंड असा प्रतिसाद देऊन त्या त्या विभागात हे सगळं मटेरियल गोळा करायला आता सुरुवातही केलेली आहे. बऱ्याचशा प्रमाणात हे सर्व मटेरियल जमाही झालेलं आहे. काल जरांगे पाटलांची आंतरवली सराटी या ठिकाणी भेट घेतल्यानंतर प्रारंभी नाशिकचं नियोजन 24 तारखेला शिवतीर्थावर जमून त्या ठिकाणून गरवारे पॉईंटपर्यंत विलोळीपर्यंत पायी जाऊन नंतर आम्ही मुंबईच्या दिशेने 24 तारखेला सकाळी 9 वाजता सगळे समाज बांधव हे शिवतीर्थावर रवाना होतील आणि पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये मराठा योद्धा जरांगे पाटलांच्या हे पुण्याच्या आपल्याला या ठिकाणी द्यायचंय. पुढील माहिती सुनील भाऊ असतील, शिवाजी भाऊ असतील, विलास भाऊ पांगरकर असतील, बनकर साहेब असतील, या ठिकाणी उपोषण करते ज्यांनी 7 दिवस आमरण उपोषण
त्यांनी आम्हाला एक सूचना केली की तुम्ही मुंबईला जाण्याच्या ऐवजी तुम्ही आमच्याबरोबर पुण्याला या आणि पुण्यावरून आमच्याबरोबर मुंबईला या, कारण नाशिककरांचा ह्या संपूर्ण कामामध्ये सर्वात मोठा सहभाग असल्यामुळे तुम्ही पुण्यापासूनच मला जॉईंट व्हा आणि पुणा ते मुंबई असा माझ्याबरोबर प्रवास करा. जेवढ्या लोकांना जमेल त्या सगळ्या लोकांना विनंती करा. पद्धतीने तुम्ही
मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या संदर्भाने माननीय जरांगे पाटील अधिकारी कार्यालयासमोर जमतील, एक पुण्याच्या दिशेने रवाना होणार आहे. त्या दृष्टीने आता आजपासून आम्ही नियोजन करणार आहोत. हजारो तरुण तरुणींनी पुण्याच्या दिशेने पिंपरी चिंचवड या शहरामध्ये जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ जाण्याचं ठरवलेलं आहे. टू व्हीलर रॅलीने ते सगळेजण हजारो तरुण अनेक महाविद्यालयामधून आणि अनेक अनेक समाजबांधव हे पिंपरी चिंचवड शहरामध्ये पोहोचतील. सकाळी साधारणपणे 9 वाजेच्या दरम्यान नाशिकवरून निघून दुपारी 2 वाजेला आम्ही सर्वजण पिंपरी चिंचवड या शहरामध्ये पोहोचणार आहोत. हे झालं वाहनांचं आणि टू व्हीलर रॅलीचं. टू व्हीलर रॅलीमध्ये जास्तीत जास्त आले पाहिजे असं आवाहन आजच्या आपल्या माध्यमातून मी समाज बांधवांना करतो. त्यानंतर जे अन्नधान्य प्रत्येक तालुक्यामधून किमान एक ट्रक डाळ, तांदूळ, शेंगदाणे, तेल असं जे मसाल्याचे पदार्थ जेवणासाठी जे जमवलेले आहेत, त्यावर आणि इतर जे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत आणि समाजबांधव आहे जे जेवणाची व्यवस्था करतायत त्यांच्या ताब्यामध्ये ते मटेरियल दिलं जाणार आहे आणि त्यामध्ये आपले नाशिक जिल्ह्यातले अनेक समाजबांधव हे स्वयंसेवक म्हणून काम करणार आहेत. मोटारसायकल रॅलीने जाणाऱ्या सर्व समाजबांधवांना आणि चारचाकी वाहनाने जाणाऱ्या सर्व समाजबांधवांना आमची विनंती होत जाणार आहोत आणि मुंबईला जाऊन आरक्षण मिळाल्यानंतर त्याच शांततेने आणि शिस्तबद्ध रीतीने पुन्हा आनंदोत्सव साजरा करत नाशिकला यायचं आहे. धन्यवाद.
अगोदरच पब्लिश केलेली आहे, मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे ती टाकलेली आहे. काही थोडा वेळ अंतर ते पायी चालणार आहे, त्याच्यानंतर काही ठिकाणी तिथून वाहनाने चालणार आहे. ते ज्या पद्धतीनं चालतील त्याच पद्धतीनं आचारसंहिता ही मनोज जरांगे पाटलांनी जी घालून दिली त्याच पद्धतीनं सकल मराठा समाज त्या आचारसंहितेचं अनुकरण ह्या आंदोलनात सहभागी होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी अशी आहे की आजच्या या सकल मराठा पत्रकार परिषदेमधून नाशिक जिल्ह्यातील जे सगळे लोकप्रतिनिधी आहेत त्यामध्ये आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायतीचे सरपंच असतील, सदस्य असतील, या सगळ्या समाज बांधवांना मराठा समाजाची गरज नाही, मराठा समाजाच्या मतांची गरज नाही असा निष्कर्ष काढून या नेत्यांना येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा धडा शिकवला जाईल. कारण जो आमचा आहे आम्ही त्याचे आहोत हा संकल्प सकल मराठा नाशिक जिल्ह्यानं केलेला आहे. समाजासाठी त्यांनी या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे.